हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरा आहे. तर मित्रांनो, आम्ही सुद्धा बरं आहे, तुम्ही सुद्धा बरे आहात ना?
त्याला कमी बाजूला आला बघा व्हिडिओ.
तर बघा मित्रांनो, आज सगळे घरी आहेत. आज आहे 1 मे, कामगार दिन, महाराष्ट्र दिन, त्याच्यामुळे आज सगळ्यांना.
पोपट ठेवतो.
तर मित्रांनो, आज 1 मे जानेवारी, 1 मे असल्यामुळं, कामगार दिन, महाराष्ट्र दिन असल्यामुळं सर्वजण घरी आहोत. भाऊ, आकी, मी सगळे घरी आहेत. तर आज सर्वांना कामगार दिनाच्या, महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज दुपारचं जेवणाची तयारी चालू आहे. वाजले आहेत आत्ता 1:15, तरीसुद्धा जेवणाचा अजून पत्ता नाही आहे. तर आज आम्ही ठरवलं आहे दुपारचं स्पेशल काहीतरी करायचं. तर आम्ही आज पुलाव करणार आहे. तर पुलाव करण्यासाठी मी तुम्हाला दाखवतो हे माझ्याकडे आज शिरा कापायचे काम दिलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी काय काय. तर मित्रांनो बघा, हे मी गाजर कापले, हे बीन्स कापलेत, आता टोमॅटो कापायचे आहेत मला आणि फ्लावर पण आहे, फ्लावर कापायची. फ्लावर थोडी हां चांगलीच आहे. आणि टोमॅटो कापतो. हे आणलेला आहे खडा मसाला, बिर्याणी मसाला आणि पुलाव करणार आहे आपण. <laughs> हे कोण आहे इथं? इथं अनुज, हे लखन, हे आनंद. आनंद बघत नाही आपल्याकडे. मित्रांनो, मी आता टमाटो वगैरे त्यांना कापून देतो. तांदूळ वगैरे आतमध्ये तयारीचा चालू आहे भाताची. पुलाव करताना तुम्हाला दाखवतो, झाल्यानंतर सुद्धा दाखवतो. तर कसं आमचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की ही फ्रेम खाली का ठेवली, तर ही फ्रेम खाली ठेवायचं कारण म्हणजे आज आमच्या बहिणीचा आकीचा बड्डे होता. बड्डे असल्यामुळं त्यांच्या फ्रेंड आले होते. फ्रेंडने त्यांना गिफ्ट आणले. तर जस्ट मैत्रिणी, फ्रेंडच ना, मग कामातले फ्रेंड होते ना, मैत्रिणी.
मैत्रिणी.
तर त्यांनी आहे ना आकीच्या बड्डेसाठी इथं बाबासाहेबांची फ्रेम आणली नवीन. त्याच्यामुळं आता फोडून जस्ट आता खाली ठेवलेली आहे. बघा किती छान मूर्ती आहे, बघा फोटो बड्डेसाठी दिले. बड्डे आहे उद्याच्याला 2 मेला.
नाव दाखव ना, नाव त्यांची.
नाव कुठे? ह्याचं नाव आहे व्हय?
आणखी तो कोपऱ्यात.
हां, हे बघा, दिसतंय का मित्रांनो तुम्हाला इथं नाव? बघा इथं काय नाव आहे, सुवर्णा सावित्री गायकवाड, दीक्षा गायकवाड यांच्याकडून वैशाली यांना सप्रेम भेट.
दीक्षा.
इथं ब्लॅक पेनमध्ये लिहिलेलं आहे. तर बड्डेच्या गिफ्टसाठी आकीला बड्डेसाठी गिफ्ट आलेलं आहे <laughs> असं मला म्हणायचं आहे. तर बघा किती छान फ्रेम आहे. आता ही फ्रेम कुठे लावणार आहे आकी तुम्ही?
ए, आम्हाला घेऊ नको बाबा.
कुठं लावणार आहे फ्रेम? सोन्या, फ्रेम कुठं लावायची?
समोर समोर दोन फोटोंच्या मध्ये.
कुठं? हे तर फोटो,
नाही, इथं लावायची बल्बच्या खाली.
अरे इथं मस्त दिसत ना दोन फोटोच्या मध्ये. तरी फ्रेम बघा किती छान आहे. फ्रेम आवडल्यास लाईक करा.
तर बघा मित्रांनो, झाली आहे तयारी आपली पुलाव करायची. कुकर ठेवलाय गरम गॅसवर करायला, मस्तपैकी तेल टाकलंय त्याच्यामध्ये, खडा मसाला टाकलाय. आता खडा मसाला मस्तपैकी तडतड करतोय. आता काय टाकणार आहे? आता मिरची, हिरव्या मिरच्या टाकणार आहे. आता हिरव्या मिरच्या मस्तपैकी भाजलेल्या आहेत, तेलामध्ये भाजून होत्यात आता. त्याच्यानंतर न कांदा वगैरे, कांदा टाका. कांदा टाकला, कांदा टाकला, कांदा टाकायचा मस्तपैकी. जिरी मोहरी टाकली ना, जिरी मोहरी अगोदरच टाकलेली आहे मित्रांनो. तर बघा मस्तपैकी पुलाव आपला चालू चालू आहे. कांदा मस्तपैकी गुलाबी होऊन द्यायचा, असा हलवायचा.
सगळं काढ ना. आणि ब्लॉग मध्ये हिला नाही डेअरिंग माहिती का, बळत
तर बघा आता आता हे हरभरा टाकणार आहे.
आता येईल. काय करणार बघायचं.
ठीक आहे, गाजर, गाजर बीन्स.
पुढे गेले चांगलं.
आता गाजर, बीन्स, टोमॅटो आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मस्तपैकी. हां टाक. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत, गाजर टाकणार आहोत आणि हे बीन्स टाकणार आहोत. फ्लावर आणले होते पण फ्लावर जरा मला क्वालिटी बरोबर वाटली नाही, जरा फ्लावर खराब आहे, त्याच्यामुळे फ्लावर नाही टाकणार आपण. व्यवस्थित हलव. मिरच्या टाकलेल्या आहेत. लसूण आले लसणाची पेस्ट टाकली का? हां, व्यवस्थित हलवून घ्या. आता हे
मागं फिर, मागं
ते मसाल्याची पुडी टाक, व्हेज पुलाव मसाला. मस्तपैकी. हां, हे ह्याच्यामध्ये होईल का एवढा भात? एवढा भात होईल का? हे तांदूळ आपण इकडे भिजत भिजत ठेवलेत तांदूळ. बघा पोरांचा कसा धिंगाणा चाललाय का इकडं का का. हा, आता काय टाकलं? मीठ टाकलंय, मीठ मस्तपैकी. दालचिनीचा थोडा तुकडा टाकणार आहोत. दालचिनीने मस्तपैकी फ्लेवर येतो म्हणून थोडी दालचिनी टाकलेली आहे. वरतून टाकली पण फोडणीत नाही टाकलेली. आता आपण सगळं मटेरियल टाकले. आता फोडणीत आता भातामध्ये आता फोडणीमध्येच पाणी टाकणार आहोत. आता हे मस्तपैकी पाण्याला उकळी आली आपण तांदूळ टाकणार आहोत. आता जेवढं अर्धा किलो तांदूळ आहेत, अर्धा किलो तांदळासाठी 1-2 कप तांब्या आपण पाण्यात ओतलेला आहे. मस्तपैकी आता आपला भात तयार, हलवून घ्यायचं व्यवस्थित. मीठ वगैरे बघा.
पाण्यात घाल म्हणून म्हणतो. नाही काय करत, नाही काय करत. घाल कपडे बघ, नाही काय.
बघा मित्रांनो, उकळी आलेली आहे. आता आपण तांदूळ टाकणार आहोत मस्तपैकी. तांदूळ टाका आता.
पाणी जा कसं.
तांदूळ टाकल्यानंतर आपण त्यामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित बघणार आहोत. पाण्याचं प्रमाण बघितल्यानंतर ना कुकरला झाकण लावणार आहोत आणि आपण 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहोत. आता पाणी बघ.
आणखी लवकर.
तयार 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 तयार. चला झाला तयार. शिट्टी व्हायला लागली आता मस्तपैकी.